जय श्रीराम, जय मार्कंडेय. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये जेव्हा देश येतो त्यावेळेस सर्वप्रथम देश ही आपली संस्कृती सांगते. आणि देवेंद्रजींनी जो निर्णय घेतला, या निर्णयामध्ये ज्यावेळेस त्यांची देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर देवेंद्रजींनी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगताना, मला देश पहिल्यांदा आहे आणि साहेब मला समाजाची सेवा करायची आहे, या मध्यमध्ये या ठिकाणी इथल्या जनतेचे प्रश्न सोडवायचे म्हणून मला तुमच्या सोबत यायचंय, नरेंद्रजी मोदी सोबत यायचंय. या एका अटीवरच ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत उभं राहिले. आणि भविष्यात देवेंद्रजी, मी आपल्याला विश्वास देतो, देवेंद्र फडणवीसांनी पालकत्व घेणं हा शब्द फार मोठा आहे. मी माझा विषय जर सांगितला, मी विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला 31 मार्च 2018ला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मला फोन आला की राम सातपुतेजी, तुम्हाला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भेटायला बोलवलंय. मी मुंबईला पुण्यामधून एसटीने गेलो आणि एसटीने गेल्यानंतर 2018ची गोष्ट आहे, गेल्यानंतर मंत्रालयात कसं जायचं हेही माहित नाही. मी विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता, दोन तास मंत्रालयातल्या पाससाठी त्या ठिकाणी उभं राहिलो आणि त्याच्यानंतर पास घेऊन आतमध्ये गेलो. 2:30ची वेळ होती मीटिंगची आणि 2:30 वाजता माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर सांगितलं की तुला माळशिरसची विधानसभा लढवायची. म्हणलं साहेब माझ्याकडे काहीच नाही, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. अरे म्हणलं तुझं पालकत्व मी घेतो, तू आमदार झाला, तू काळजी करू नको. 500 रुपये खिशामध्ये होते. मला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला, जो इंजिनियर आहे, त्याला आमदार केलं. देवेंद्रजी ज्यावेळेस पालकत्व घेतात त्यावेळेस पूर्ण ताकदीने मागे उभं राहतात, याचं उदाहरण राम सातपुते आहे. त्यामुळं देवेंद्रजी तुमच्या मागे खुद्द देवेंद्रजी आहेत, त्यामुळं काळजी करायचं कारण नाही. आणि भविष्यात खासदार झाल्यानंतर हा राम सातपुते जरी खासदार झाला तर तुमचा भाऊ म्हणून तुमच्या सोबत असेल, हा मी आपल्याला विश्वास देतो. मित्रांनो, Solapur ची निवडणूक या ठिकाणी राम सातपुते विरोधात शिंदे ही अशी नाही आहे. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. तुम्हाला ठरवायचंय मित्रांनो, या Solapur मध्ये काय करायचंय. या Solapur मध्ये जो उन्माद सुरू आहे याचं मी मागच्या 4 दिवसापासून सांगतोय मित्रांनो. मी निवडणूक आयोगाकडे सुद्धा तक्रार करणार आहे की या ठिकाणी या Solapur मध्ये फतवे निघायला लागलेत, फतवे मोदींना हरवायला.
त्या सगळ्या लोकांनी विडा उचललाय. मौलवी घराघरामध्ये फिरतायत की मोदींना हरवायचंय, ये मोदी ने राम मंदिर बनाया, इस मोदी को हराना है, अशा पद्धतीने माथे भडकवायचं काम सुरू आहे. मित्रांनो, तोंडी फतवे निघायला लागले की मोदींना हरवायचंय. तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवायचंय मोदींना आपल्याला जिंकवावं लागतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून ताकदीने मित्रांनो या Solapur मध्ये नरेंद्रजी मोदी यांना जिंकवण्यासाठी जीवाचं रान करायचं आहे. मोदीजी 29 तारखेला या Solapur मध्ये 12:30 वाजता सभा आहे होम मैदानावर. राहुल गांधीची परवा सभा झाली, 5-7 हजार लोक होते. सभा काय असते ती आपण 29 तारखेला दाखवू. ज्यावेळेस हिंदुत्वाचा आवाज घुमतो त्यावेळेस सभा काय असते ती 29 तारखेला आपण दाखवू. आणि निश्चित या माध्यमातून हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी या सभेला यावं, नियोजन करावं, पूर्ण ताकदीने मोदीजींच्या सभेला यावं. आता मोदीजी आल्यानंतर या मध्यमध्ये तसा मध्य हा हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. MIM ने खुलेआम काँग्रेसला पाठिंबा दिला मित्रांनो, खुलेआम पाठिंबा दिला, फतवे निघायला लागले, सगळे एक झाले, आपल्याला सुद्धा एक व्हावं लागेल. होणार ना? होणार ना? त्यामुळे मित्रांनो मोदीजी 29 ला आणि 1 तारखेला योगीजी या मध्यमध्ये येणार आहेत. योगी आदित्यनाथ ज्या मध्यमधून हिरवे झेंडे नाचवले त्या सगळ्यांना उत्तर दिला. 1 तारखेला या मध्यमध्ये योगी आदित्यनाथची भव्य सभा 3 वाजता. एक ज्या मध्यमधल्या लोकांनी हिरवे झेंडे नाचवले त्यांना उत्तर द्यायला भगवाधारी योगी आदित्यनाथ 3 वाजता 1 तारखेला 3 वाजता या मध्यमध्ये येत आहे. देवेंद्रजी, तुमचा प्रवेश भाजपामध्ये झाला आणि भगवाधारी योगी आदित्यनाथ तुमच्या सोबत स्टेजवर असतील. हे खऱ्या अर्थानं एक शुभ योग आहे, खऱ्या अर्थानं ही शुभ वार्ता आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने लढा. भविष्यात तुमच्या सोबत एक कार्यकर्ता म्हणून, भाऊ म्हणून तुमच्या सोबत मध्यमध्ये ताकदीने लढेल. आपण सगळ्यांनी 29 तारखेला ताकदीने यायचंय, ताकदीने यायचं, निवडणूक अंगावर घेऊन लढावी. आपल्या सगळ्यांचे जे काही स्वप्न आहे, आपल्या सगळ्यांची जे काही इच्छा आहे ती भविष्यात निश्चित पूर्ण होईल. आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत. आपण उपस्थित राहिला देवेंद्र.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.